महंत Ramgiri Maharaj यांच्या समर्थनासाठी आणि बांगलादेशमध्ये होणाऱ्या हिंदूंच्या अन्यायाविरोधात कोल्हापूर बंदची हाक देण्यात आलेली आहे आणि आज संपूर्ण हिंदू समाजाच्या वतीनं या ठिकाणी कोल्हापूर बंद ठेवावं अशा पद्धतीचं आवाहन आहे ते करण्यात आलेलं आहे. याच छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सर्व सकल हिंदू समाज आहे तो एकवटला जाण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. या मार्गावर जे सगळी मार्ग आहेत या चौकामध्ये येण्याचे हे सगळे आहेत ते बॅरिकेड्स केलेले आहेत. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याच्यासाठीचा प्रयत्न आहे तो पोलिसांच्या वतीने आपल्याला करण्यात आलेला पाहायला मिळतोय. खरं तर काही दिवसांपूर्वी या ठिकाणी महंत Ramgiri Maharaj यांना अटक करावी या संदर्भातला तो मोर्चा निघाला होता, जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा निघाला होता. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काही किरकोळ वादाच्या घटना आहेत त्या घडल्या होत्या. तसा वाद पुन्हा या ठिकाणी होऊ नये याच्यासाठी पोलीस आहेत ते सतर्क राहिलेले या ठिकाणी पाहायला मिळत आहेत आणि कोल्हापूरच्या प्रत्येक चौकामध्ये अशा पद्धतीनं बंदोबस्त आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. एकूण जर बघितलं तर पूर्ण जे हा बंद आहे तो शांततेत व्हावा अशा पद्धतीचं आवाहन आहे ते अनेकांनी केलेलं आहे. आणि आता या चौकामध्ये जर बघितलं तर पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठीचा प्रयत्न आहे तो पोलिसांनी केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. सगळी आस्थापना आहेत ती बंद ठेवून सकल हिंदू समाजाला पाठिंबा द्यावा, सकल हिंदू समाजाने ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्यांना पाठिंबा द्यावा अशा पद्धतीचं आवाहन देखील करण्यात आले. कॅमेरामॅन निलेश शेवाळेसह विजय केसरकर, ABP Majha, Kolhapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.